तासगाव मधील एका महाविद्यालयाच्या मेसमध्ये लागली आग. जबाबदार कोण, प्रशासन की मेस चालक?
पण अशी वेळ परत कोणी केलेलं नाही हो. आपल्या घरी सुद्धा होऊ शकते ना, आपल्या घरी सुद्धा होऊ शकते.
सर, हा पूर्णपणे निष्काळजीपणा आहे.
गॅस आपण जोडतो त्यावेळेस होऊ शकते का नाही?
याचा अर्थ निष्काळजीपणा हे
निष्काळजी नाही, काळजी जरी घेतली तर होऊ शकते. लीक असल्यानंतर
काळजी घेतल्यावर कसं? पूर्णपणे निष्काळजीपणा आहे सर.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव मधील निवासी असणाऱ्या महिला तंत्रनिकेतन मधील स्वयंपाकगृहात काल संध्याकाळी गॅसची पाईप लिकेज झाल्याने आगीचा भडका उडला. यावेळी डायनिंग हॉलमध्ये जेवण करणाऱ्या विद्यार्थिनी भयभीत झाल्या. अनेकांचा रक्तदाब कमी जास्त झाला. एकाच वेळी डायनिंग हॉलमधून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात काही विद्यार्थिनी किरकोळ जखमी झाल्या. यामुळे सर्व विद्यार्थिनींना तासगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील काही विद्यार्थिनींना रात्री उशिरा एका खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटना समजताच तहसीलदार अतुल पाटोळे व पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली, तर आमदार रोहित पाटील यांनीही दवाखान्यात भेट देऊन विद्यार्थिनींच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांच्या उपचाराबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. माजी खासदार संजय पाटील यांनीही संबंधितांशी फोनवरून चर्चा करून विद्यार्थ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या. या प्रकरणानंतर आमचे प्रतिनिधी संकेत पाटील यांनी घटनास्थळावरून घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी संकेत पाटील, आपण पाहताय वज्रधारी न्यूज.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या काही प्रमुख पाच मागण्या आहेत, ज्यामध्ये की पहिली मागणी अशी आहे, काल जी घटना घडली संध्याकाळी त्यामध्ये जो निष्काळजीपणा झाला आणि त्यामुळे विद्यार्थिनींच्या जीवावर बेतणारा तो प्रसंग होता. थोडक्यामध्ये विद्यार्थिनींची कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर त्या घटनेमध्ये जे कोणी दोषी होते त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी व ज्या मेसवाल्याला जे टेंडर दिलेलं आहे त्या मेसचं, तर ते टेंडर त्वरित रद्द करून त्या जागी नवीन व्यक्तीला टेंडर देण्यात यावं. त्यासोबत संपूर्ण महाविद्यालय परिसरामध्ये जे काही सुरक्षेसाठी गरजेचं आहे तर त्याची तपासणी करावी, जसे की आरो अग्निरोधक यंत्र असेल किंवा प्रथमोपचार पेटी असेल तर ती योग्य व्यवस्थित आहे का, नसेल तर तिथं बसवावी. त्यासोबत शासकीय महिला तंत्रनिकेतन हे निवासी असल्यामुळे इथं निवासी महिला डॉक्टर गरजेचे आहेत, तर इथं तसं दिसून येत नाही, फक्त शनिवार रविवार येतात. तर त्याऐवजी निवासी महिला डॉक्टर इथं असायला हव्यात. त्यासोबत महाविद्यालयाची जी सुरक्षा भिंत आहे तर त्याची उंची कमी असल्यामुळे इथं अनेक वेळा गैरप्रकार होताना दिसतात. तर कॉलेजनं पाठपुरवठा करून ती महाविद्यालयाची भिंत ची उंची लवकरात लवकर वाढवून घ्यावी. त्याचसोबत विद्यार्थी परिषदेची अन्य एक मागणी अशी आहे की इथं जो कॉलेजचा स्टाफ आहे, प्राध्यापक आहेत, तर ते प्राध्यापकांची संख्या फार कमी असल्यामुळे विद्यार्थिनींचे लेक्चर वेळेवर होत नाहीत. तसेच झाले तर एकच प्राध्यापक दिवसभर शिकवतो, अन्यथा मुलींना इथं योग्य प्रकारचं शिक्षण मिळत नाही. त्यामुळे महाविद्यालयात शिक्षकांची कमतरता असल्यामुळे विद्यार्थिनींना योग्य शिक्षण मिळत नाही. त्यामुळे महाविद्यालय प्रशासनाने त्वरित त्यांच्या जागा शिक्षकांच्या भराव्यात.
हा प्रकार जो विद्यार्थिनीने बघितला असल्याने आणि विद्यार्थिनींचं वय कमी असल्याने त्यांनी त्यांच्या मनात घाबरल्या त्या किंवा पॅनिक क्रिएट झालं आणि त्याच्यामुळे काही विद्यार्थिनींना चक्कर वगैरे चक्कर म्हणा किंवा त्यांना अजून त्याचा सुरुवातीचा काही त्रास असेल तर त्याप्रमाणे त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना नजीकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं आहे. आणि एका तासामध्ये सर्व विद्यार्थिनी चे रिपोर्ट्स सर्व नॉर्मल असल्याने त्यांना परत हॉस्टेलमध्ये आणून ठेवण्यात आलेले होते. तर असा काही मोठा काही प्रकार घडलेला नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा कुठल्याही प्रकारचं नुकसान संस्थेला झालेलं नाही. सदर प्रकार हा वरिष्ठ कार्याला कार्यालयाला कळविलेला आहे.
काल संध्याकाळी आठ ते आठ वाजून पाच मिनिटांना सिलेंडर संपल्यानंतर दुसरा सिलेंडर लावताना रेग्युलेटरच्या तिथं दोन्हीकडचा गॅस चालू असताना ते आग आली आणि तिथं फक्त भडका उठला. स्फोट वगैरे काही झालेलं नाही आहे. तुम्ही तिथं जाऊन बघू शकता, सिलेंडर आहे तसं आहेत, पण कुणालाही हानी झालेली नाही आहे. आमचा मुलगा हे आम्ही बाहेर काढलं, तिथं बायका ज्या होत्या त्यांना आम्ही बाहेर काढलं, सगळ्या मुलींना आम्ही बाहेर काढलं. मी आणि एक माझा कामगार आतमध्ये विझवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या ते थोड्या वेळानं लक्षात आलं की ते आमच्या आवाक्या बाहेर चाललंय असं ज्यावेळेला मला जाणवलं त्यावेळेला आम्ही दोघं पण बाहेर आलो आणि काय व्हायचं त्याच्या अगोदर मी सगळं मेसमध्ये सगळ्या म्हणजे मुली किंवा आमचे घरचे कोण किंवा कामगार आहेत ते बघितलं, कोण नसल्याची खात्री केलं आणि मग बाहेर गेलो. कोणत्या प्रकारचा गॅसचा स्फोट झालेला नाही आहे. आणि ज्या वेळेला अग्निशामक आलं त्याच्या अगोदर आम्ही पूर्णपणे आग विझवलेली होती. आम्ही स्वतः, तुम्ही मुलींना पण विचारू शकताय, सर कोणी ते विचारू शकताय, सगळी आग विझवल्यानंतर हे काय बरं फायर ब्रिगेड आलेलं आहे. त्यांनी फक्त गॅसची टाकी गरम झालेली गार करण्यासाठी पाणी मारलेलं आहे. आणि त्यांनी आता पत्र म्हणजे ह्याच्यामध्ये असं दिलं आहे की आम्ही आलो, पाच सहा टाक्या काढल्या आणि आग आटोक्यात आणली. पण त्यावेळेला गाडी आली त्यावेळेला कोणत्याही प्रकारची आग नव्हती, फक्त गरम वातावरण होतं.
निष्काळजीपणा झाला असं वाटतंय का?
निष्काळजीपणा असं पण म्हणता येणार नाही. अवघा जाणून बुजून अशा गोष्टी कोण करणार नाही. आता का माझा जीव आहे, शेवटी मी माणूस आहे.